नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये मुक्ताच्या भूमिकेत आपल्याला अभिनेत्री तेजश्री प्रधान ही दिसत होती. त्याचप्रमाणे खलनायिकेच्या भूमिकेत आपल्याला अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर ही दिसते. मालिकेमध्ये या दोघींची नायिका व खलनायिका अशी जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडायची. मग यामध्येच अपूर्वा व तेजश्री यांच्यामध्ये वाद झाला समजलेला आहे व या वादामुळेच तेजश्रीने मालिका सोडली आहे अशी चर्चा सगळीकडे सोशल मीडियावर रंगली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, तेजश्री जेव्हा प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडली होती तेव्हा प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला होता. तिने मालिका का सोडली याबद्दल अनेक प्रश्न चाहत्यांना होते व सर्व प्रकरणांमध्ये आता अपूर्वा नेमळेकर हिने तेजश्री प्रधान हिला सोशल मीडियावरती अनफॉलो केलेले आहे. तसेच तेजश्रीने सुद्धा अपूर्वाला सोशल मीडियावरती अनफॉलो केलेले आहे. याचबरोबर अपूर्वाने जेव्हा तेजश्रीने मालिका सोडली तेव्हा कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही व त्याच्याच उलट जेव्हा नवीन मुक्ताची मालिकेत एंट्री झाली तर तिच्यासाठी एक भली मोठी पोस्ट चाहत्यांसोबत शेअर केली व या सर्व प्रकरणांमध्ये आता तेजश्री व अपूर्वा यांच्यामध्ये वाद झाला असल्याची चर्चा सगळीकडे रंगलेली आहे. व तेजश्रीने मालिका सोडण्याचे कारण देखील हे अपूर्वा नेमळेकर तर नाही ना, असा प्रश्न आता चाहत्यांना पडलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.